शिरोळ तालुक्यासह कोल्हापूर, सांगली जिल्ह्याला भेडसावणाऱ्या महापुराबाबत कायमस्वरूपी तोडगा काढण्यात यावा यासाठी शासनाला जाग यावी या अनुषंगानं 2021 पासून पूर परिषदेचं आयोजन करण्यात येत आहे. येत्या 16 जून रोजी नरसिंहवाडी येथे तिसऱ्या पूर परिषदेचं आयोजन करण्यात आलं, अशी माहिती आंदोलन अंकुश व कृष्णा पूर नियंत्रण कृती समिती यांच्या वतीनं आज पत्रकार बैठकीत देण्यात आलं आहे. सन 2005 पासून चार वेळा शिरोळसह कोल्हापूर, सांगली जिल्ह्याला महापुराचा तडाखा बसला. यामुळे मोठ्या प्रमाणात सर्व प्रकारची हानी झाली आहे. याबाबत वडनेरे समितीनेही कर्नाटकातील अलमट्टी धरणाच्या बॅकवॉटरबाबत पुनराभ्यास करण्याची गरज असल्याचा अहवाल शासनाला सादर केला. याबाबत महाराष्ट्र शासनाने रुक्की संस्थेला अलमट्टी धरणाच्या बॅकवॉटरबाबतचा अहवाल सादर करण्यास सांगितला आहे. मात्र गेल्या 1.5 वर्षात त्यांनी अद्याप कोणताच शासनाला अहवाल दिला नसला तरी कच्च्या ड्राफ्टमध्ये महापुराला कर्नाटकातील अलमट्टी धरण जबाबदार असल्याचं म्हटलंय. यावेळी आंदोलन अंकुशचे धनाजी चुडमुंगे, कृष्णा महापूर नियंत्रण कृती समितीचे दिवाण यांनी सांगितले. ते पुढे म्हणाले, येथील महापुराबाबत कर्नाटक महाराष्ट्र शासनाचा समन्वयाचा अभाव आहे. त्याचबरोबर वडनेरे समितीने हे अलमट्टी धरणाचं बॅकवॉटर या महापुराला कारणीभूत असल्याचं नमूद करून त्याचा पुनराभ्यास करण्याची गरज असल्याचं सांगितलंय. तसेच अलमट्टी धरणातील पाण्याच्या पातळीबाबत केंद्रीय जल आयोगाच्या सूचना कर्नाटक शासन मानत नाही. तसेच प्रत्येक वर्षी पुराच्या वेळी महाराष्ट्र शासनाला अलमट्टीतून पाणी सोडण्याबाबत विनवणी करावी लागते. मात्र प्रत्यक्षात दिलेली आकडेवारी व सोडलेलं पाणी या तफावत असते. कर्नाटक सातत्याने याबाबत आडमुठं धोरण बाळगत आहे. यामुळे या भागाला सातत्याने महापुराचा फटका बसतोय. अलमट्टी धरणाच्या बरोबर राजापूर बंधारा ते हिप्परगी बॅरेज दरम्यान केंद्रीय जल आयोगाच्या नियमानुसार हिप्परगी बॅरेजचे दरवाजे खुले न केल्यामुळं त्याचं बॅकवॉटरमुळे ही महापूर येत असल्याचं निदर्शनास येते. कर्नाटक सरकारने केवळ अलमट्टी बाबतची आकडेवारी जाहीर करून हिप्परगीबाबत कोणताच पाणी पातळीचा मामला पुढे येऊन देत नसल्यामुळं कर्नाटकचे दाखवायचे व खायचे दात वेगळं असल्याचं दिसून येत आहे. याला कुठेतरी आळा बसणं गरजेचं असून शासन पातळीवर यावर कायमस्वरूपी उपाययोजना करणं गरजेचं आहे. यासाठी 2021 पासून आम्ही पूर परिषदेच्या माध्यमातून शासनाला जाग येण्यासाठी जनजागृती, जनआंदोलन उभं करत असल्याचं त्यांनी सांगितलंय. या पूर परिषदेला पूरग्रस्त गावातील नागरिक, खास करून महिलांनी उपस्थित राहावं असं आवाहन यावेळी केलंय. निमंत्रक सर्जेराव पाटील, प्रदीप वायचळ, राकेश जगदाळे, दीपक पाटील यावेळी उपस्थित होते.